परळी शहर पोलीस स्टेशन येथे या ठिकाणी सकल मराठा बांधवाकडून या ठिकाणी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्यावर गुन्हा नोंद करा या मागणीसाठी समस्त सकल मराठा समाज या ठिकाणी परळी पोलीस स्टेशन परळी या ठिकाणी जमा झालेला आहे. आपल्यासोबत देवराव महाराज लुगडे आहेत. महाराज, काय सांगायचं आहे, या ठिकाणी आपण गुन्हा नोंद केलेला आहे?
हो, मागच्या काही वर्षापासून महिन्यापासून बघितलं असेल या ठिकाणी मराठा आरक्षणाचा जे विषय या ठिकाणी चालू आहे आणि त्याच अनुषंगाने संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाची लढाई लढत असताना कुठेतरी जातीय तेढ निर्माण करण्याच्या हेतूनं आणि बीड जिल्ह्याला अशांत करण्याच्या हेतूनं या ठिकाणी नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके हे वारंवार मराठा समाजाविषयी अत्यंत खालच्या दर्जाची, हीन दर्जाची भाषा वापरून गरळ ओकत आहेत. नक्कीच आज आम्ही या ठिकाणी त्यांच्यावर कायदेशीररित्या गुन्हा दाखल केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये सरकारनं आणि पोलीस प्रशासनानं त्यांना लगाम घालावा, त्यांच्या बोलण्यावर लगाम घालावा, अन्यथा मुद्द्यावर आम्ही लढत आहोत. आम्ही लोकशाहीवर संविधानाला ग्रंथ मानणारे माणसं आहोत. मुद्द्यावर लढाई लढू, कायदेशीर लढाई लढू, पण जर यामध्ये काही सुधारणा झाली नाही, सरकारनं आणि प्रशासनानं त्यांच्यावर लगाम नाही घातला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच या ठिकाणी गुद्द्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी मला एकच म्हणायचं की नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांचे बोलविते धनी या परळीच्याच असून या ठिकाणी त्यांनाही या सर्व जाती धर्मातील लोकांनी या ठिकाणी मतदान दिलं आहे, निवडून दिलेलं आहे. कुठंतरी ह्या सगळ्यांनी लाजा ठेवल्या पाहिजे आणि बीड जिल्ह्याच्या या जनतेला शांततेच्या मार्गाने जे काही आंदोलन चालू आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न हे देण्याचा अधिकार सरकारला आहे आणि तुम्हाला जर काही अडचण असेल तर कोर्टामध्ये तो न्याय मागण्याचा, दाद मागण्याचा अधिकार आहे. मग कोर्टाची लढाई न लढता तुम्ही जाणून बुजून या ठिकाणी रस्त्यावर सभा घ्यायच्या, आंदोलनं करायचे, जाणून बुजून स्वतःच बॅनर फाडायचे आणि मराठा समाजातल्या लोकांनी बॅनर फाडला, अशा पद्धतीचं वक्तव्य लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे करत आहेत. येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजातील तरुण नक्कीच त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
कोणते कोणते कलम लागू झाले?
आत्ताच या ठिकाणी परळी शहर पोलीस स्टेशन येथे सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे या दोघांविरुद्ध कायदेशीर फिर्याद देण्यात आली. त्यानुसार भारतीय न्याय संहितेचे कलम 356(2) नुसार त्यांच्यावरती इथं गुन्हा दाखल झालेला आहे व यापुढे जर ते अशाच पद्धतीनं जर म्हणजे तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं जर वक्तव्य करत असतील आणि दंगली घडवण्यासाठी जर त्यांचा उद्देश असेल तर निश्चितच त्यांना जशास तसं सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं उत्तर देण्यात येईल. कारण त्यांच्या दोघांचं पोटसूळ याच्यासाठी उठलेलं आहे की मराठा समाजाला सरकारनं जे हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करून जे OBCमध्ये आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाला विरोध म्हणून त्यांनी आरक्षणाच्या विषय सोडून हा विषय डायव्हर्ट करून ते जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं करत असल्यामुळे त्यांना या परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे व परळी वकील संघाचा सदस्य या नात्याने मी या ठिकाणी वकील म्हणून या लढ्यामध्ये सर्वांसोबत आहे.
या ठिकाणी सध्या जर पाहिलं तर जाती जातीमध्ये तेढ निर्माण होताना दिसत आहे.
मराठा आंदोलक मनोजदादा जरांगे पाटील यांनी न्याय हक्कासाठी जी लढाई चालू केली, त्यानं कायदेशीर मार्गाने कुठल्याही समाजाच्या विरोधात आकसबुद्धी न ठेवता सर्व समाजाच्या हक्कासाठी आणि मराठा समाजाच्या हक्कासाठी लढाई चालू केली. परंतु बीड जिल्ह्यामधलं जे काही वातावरण आहे, हे बीड जिल्ह्यामधलं वातावरण <clears throat> हाकेंना आणि वाघमारेंना हे बीड जिल्ह्यातलं नेतृत्व जे की परळी तालुक्यामधले आमदार असतील, परळी तालुक्याचे मंत्री असतील, आम्हाला असं वाटू लागलं की हेच त्यांना खतपाणी घालत आहेत आणि ते फक्त बीड जिल्हा सोडून महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी न काही बोलता बीड जिल्ह्यामध्ये वाटेल त्या पद्धतीने ते बोलत आहेत. ह्याचा अर्थ आम्हाला असं वाटू लागलं की या परळीचे आमदार आणि परळीचे मंत्री यांचाच याच्या पाठीमागं हात आहे. त्यांनासुद्धा माझी विनंती की तुम्ही जे करतायत, तुम्हाला सुद्धा सर्व समाजाने मतदान करून निवडून दिलेलं आहे, पण हे जे करतायत हे चुकीचं आहे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हायला आहे, गावगाड्यात माणूस माणसामध्ये राहत नाही, त्याच्यासाठी तुमचं राजकारण जरा बंद करा आणि सर्व समाज कसा गुणगुण नांदल या बाबतीत सुद्धा तुम्ही समोर या, असं मी यांना सुद्धा या नेत्याला विनंती करतो.
काय सांगायचे?
हे लक्ष्मण हाक्या आणि नवनाथ वाघमाऱ्या हे दोघंजणं वारंवार आमचे मराठा समाजाचे नेते मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर चिखलफेक करतात आणि खालच्या स्तरावर त्यांनी बोलण्याची भाषा करतात. आणि यावेळेस तर त्यांनी हद्दच केली. त्यांनी मराठ्यांच्या स्त्रियावर म्हणजे आमच्या माता भगिनीवर त्यांनी अपशब्द खालच्या शब्दात भाषा केलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही या परळी शहरामध्ये येऊन परळी पोलीस स्टेशनमध्ये नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाक्या ह्या दोघांवर आम्ही FIR दाखल केलेला आहे.
मुळात हा प्रश्न पडतो की मी असं ऐकलं आहे की लक्ष्मण हाके हे प्राध्यापक आहेत, पण एक शंका निर्माण होते की एक प्राध्यापक माणूस इतका नीच दर्जाचं बोलू शकत नाही आणि लक्ष्मण हाके यांना शासनानं खऱ्या अर्थानं सार्वजनिक ठिकाणी बोलण्यावर बंदी घातली पाहिजे. नसता असा सामान्यांचा आणि सगळ्या जनतेचा असा भ्रम होईल की ह्या सरकारला जाती जातीमध्ये दंगली घडून आणायच्यात का, हा प्रश्न येतो. मुळात OBC हा प्रवर्ग आहे, ती जात नाही आहे, हे लक्ष्मण हाकेंनी पहिल्यांदा ओळखून घ्यावं.
की परळीतून लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारेला रिचार्ज होतं. रिचार्ज गोंडस बाळाला परळीतून रिचार्ज होत असल्यामुळं त्याचं काम एकच आहे की बीड जिल्ह्यामध्येच काम करायचं. रिचार्ज कुठं होतं आहे? जिओचं रिचार्ज एअरटेलला चालतं आहे का? तसं सांगोल्याला किंवा सोलापूरला रिचार्ज चालणार नाही ना. रिचार्ज फक्त बीडलाच चालणार, कारण बीडचंच रिचार्ज घेतलेलं आहे गोंडस बाळाचं. त्याच्यामुळे 100% रिचार्ज हे बीडचं आहे आणि त्याला जाती जातीत आणि बारक्या बारक्या जातीत आणि ज्या त्या गावाला चांगल्या पद्धतीने राहणारे माणसं हे राहू द्यायचे नाहीत. आणि एकच आहे की आता परळी मतदारसंघ च्या लोकांनी असं समजायचं की जे आपण जे डोळे झाकून मतदान केलं तर लोकप्रतिनिधीला, तर त्या लोकप्रतिनिधीच्याच रिचार्जवर हाके आणि नवनाथ वाघमारे चालतेत. इथून पुढच्या काळात ह्या रिचार्ज कोण करतं आणि पुढे ज्या स्थानिक संस्था असत्या, नगरपालिका असतात, जिल्हा परिषद, विधानसभात आता 4 वर्षे, तर त्या ह्या महिना 2 महिन्यात येणाऱ्या इलेक्शनला अख्ख्या मराठा समाजाने की रिचार्ज करणाऱ्या माणसाला आणि रिचार्ज करणाऱ्या सिम्बॉलला मतदान करू अशी माझी इच्छा आहे.
कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.